Hello friends, welcome back. मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? हे फ्रेंड्स, मी आत्ता माझ्या केसांना लावणार आहे एक hairmask आणि तो कसा बनवायचा आहे मी तुम्हाला दाखवते. तर hairmask बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे कोरफड. इथं मी मेथी दाणे भिजत ठेवलेले आहे. सकाळी उठले उठले टाकले होते, रात्रभरही भिजत टाकू शकतात. याच्यासोबत तुम्ही बदामही टाकले तरी चालतात, बदामही टाकू शकतात. दही, एक अंड आणि कोणतंही तेल तुम्ही यूज करू शकता आहात. तर मी इथं प्युअर बदाम तेल घेते आहे. तर तुम्ही बदाम तेलच्या ऐवजी पॅराशूटचं ऑइल, सरसो ऑइल, कोणतंही ऑइल तुम्ही यूज करू शकता. तर पॅक कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. तर आता सर्वात पहिले मी याच्यातलं पाणी काढून घेणार आहे आणि मेथी वाटून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथप्रमाणे मेथी भिजत घाला. माझे केस छोटे आहेत त्या हिशोबाने मी थोडीशीच टाकलेली आहे. आणि आता आपण घेणार आहोत कोरफड. जर तुम्ही बदाम पण भिजत टाकलेले आहेत मेथीसोबत तर तुम्ही मेथीसोबत तेही टाका, त्यातलंही पाणी काढून घ्या आणि तेही टाका. आता मी इथं घेतलेलं आहे कोरफड आणि कोरफडचा आपण गर मेथीसोबत वाटून घेऊया. आता हे वाटण करत असतानाच तुम्ही ह्याच्यामध्ये कांदे कापून आणि कढीपत्ता हे टाकू शकतात, पण मला कांद्यांचा वास नाही आवडत म्हणून मी नाही घातले आहे. तर इथं आपलं वाटण रेडी आहे. तर एक स्वच्छ बाउल घेतला आहे, त्या बाउलमध्ये दही घालून घेऊया. दही पातळ नसायला पाहिजे, दही थोडं घट्टच असायला पाहिजे. तर आपल्या केसांच्या लेंथप्रमाणे वगैरे आपण दही घेऊन घ्यायचे. त्यानंतर मी एक अंड घेतला आहे, अंड्याला मी फोडून घेणार आहे. हे बघा, अंड मी असं फक्त थोडंसं फोडून घेतलंय जेणेकरून तो येल्लो जो पोर्शन असतो तो यायला नको, फक्त व्हाईट पाहिजे आपल्याला. आता हे जे वाटण आपण करून घेतलेलं आहे हे आपण यात घालूया. आता यात आपलं वाटण टाकून झालेलं आहे. आता मी टाकून घेणार आहे ऑइल. ऑइल तुम्ही कोणतं यूज करू शकतात. माझ्याकडे बदाम ऑइल आहे, ते बदाम ऑइल घालते.
बस रेडी आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता हा पॅक आपण हेअर्सला लावून घ्यायचा आहे. हा पॅक लावताना तुम्ही स्कार्फला लागलं तरीही काहीही प्रॉब्लेम होत नाही आणि स्कार्फपासूनच सुरुवात करायची आहे. स्कार्फला लावून मग पूर्ण हेअर्सला लावायचं आहे. तर हा मास्क मी लावून घेणार आहे हातांनीच, ब्रशचा वापर करणार नाही आहे. तर इथं मी लावला आहे पॅक. बघा, मी मास्क धुवून घेतलेला आहे आणि मास्क धुताना मी शॅम्पू वगैरे लावला नाही आहे, फक्त पाण्याने धुतलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅम्पूने वॉश करू शकतात. मी फक्त ते मेथी दाण्यांचं वगैरे जे काही होतं ते व्यवस्थित काढून घेतले. उद्या मी शॅम्पूने वॉश करेल. तर थोड्या वेळानंतर मी दाखवते. तर फ्रेंड्स, आत्ता वाजला आहे 2:45 आणि मी स्वयंपाक केलेला आहे आणि स्वयंपाकात मी केलेला आहे पनीर, पनीरची भाजी. आणि आज मुलांना स्कूलला सुट्टी आहे, तर आज मुलं घरी आहेत. याला सुट्टी नसली असती तरी पण हा गेला नसता, कारण याला बरं नाही आहे अजूनही, थोडासा ताप वगैरे याला आहे. बरं वाटतंय?
थोडं ताप गेलाय.
ताप गेलाय ना?
Body pain.
Body pain होत. चला मग जेवण करतोय, थोडंसं खाऊन घे आणि आराम कर जरा वेळ. तर लिलेशसुद्धा आज घरून काम करतायत आणि त्यांचा कॉल सुरू आहे. तर मी आत्ता ह्यांना दोघांना जेवायला देते. यांना दोघांना भूक लागली म्हणून यांना दोघांना पहिले देते. थोडंसं कार्तिकचा आरामही होईल. आम्ही दोघं नंतर जेवण करू जेव्हा त्यांचा कॉल संपेल. हे फ्रेंड्स, तर मी हेअर वॉश केलेला आहे आणि हेअर वॉश मी फक्त पाण्याने करून घेतलेला आहे. मी शॅम्पू वगैरे काहीच नाही लावलेला आहे. <clears throat> आणि ह्या पॅकमुळे केसांचा जो फ्रिझीनेस आहे तो कमी होतो आणि रेग्युलर यूजमध्ये केल्याच्या नंतर सिल्की होतात केस. तर नक्की ट्राय करा, खूप छान रिझल्ट आहे ह्या पॅकचा. तर उद्या मी छान शॅम्पू लावून मग हेअर वॉश करेल. तर फ्रेंड्स, मी रेडी झालेली आहे बाहेर जाण्यासाठी आणि मी विवेनला घेऊन जाते बाहेर. त्याचे काही बुक्स घ्यायचे आहेत आणि कार्तिकचे पण बुक्स घ्यायचे आहेत आणि तसंच माझं फॉल आणि एक नेट पण घ्यायची मला एका पदराला लावायची म्हणून, तर तेही काम आहे. तर मी कामात काम असे दोघं तिघं कामं करून घेते मार्केटमध्ये जाऊन. तर आता विवेन आणि मी जाईल. क्रिकेटरचा टाईम झाला आहे प्रॅक्टिसला जाण्याचा, आता त्याला सोडायला चालली मी. मार्केटमध्ये जाऊन आलो. तर विवेनला क्लासला सोडून आलेली आहे आणि आत्ता आम्ही घेतो आहोत चहा. It's chai time.
तर आत्ता वाजले आहेत 8:30 आणि लिलेश गेलेत विवेनला घ्यायला. विवेनचा क्लास सुटायचा टाईम झालेला होता म्हणून ते त्याला घ्यायला गेले. आणि माझा स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे. आज मी बनवलेला आहे बेसन भात, चपात्या. तर माझा स्वयंपाक रेडी झाला आहे. तर लिलेश येईपर्यंत म्हटलं भांड्यांचं काम करावं. जेवढे भांडे आहेत तेवढे डिशवॉशरमध्ये लावून देते, म्हणजे जेवण झालं की लगेच डिशवॉशर ऑन करता येईल आणि माझं काम लवकर होऊन जाईल. तर इथं विवेन आणि कार्तिकला बसवले जेवायला. आणि आमच्या साहेबांचे खूप नखरे असतात जेवणाचे. काय बघतोस? असतातच ना. तर मी सकाळी hairmask लावला होता, तर त्यामुळे जरा केस ऑइली वगैरे झाले आहेत, कारण मी शॅम्पू न करता हेअर वॉश केला आहे. आणि आता उद्या मी शॅम्पू करेल आणि मग हेअर वॉश करेल. तर उद्या मी तुम्हाला रिव्ह्यू देईल की कसा रिझल्ट आला आहे. आणि हा होता माझा आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.